व्यवसाय करणं गरजेचं, म्हणजे व्यवसायामध्ये प्रॉफिट आहे. मला पण पहिल्यापासून आमची माझ्या माहेरी तिकडं व्यवसाय करायचीच सवय होती, त्याच्यामुळे मी कधी नोकरी केलीच नाही. नोकरीमध्ये काय आहे असं दिवसभर राबायचं, दहा बारा हजार रुपये पगार भेटणार, स्वतःचं ते आपलं ऐकन का. हा महिला आहे, पण काय आता पोटासाठी काय लाजायचंय, लोक काय आपल्याला पोचवायला आहे का, आपण आपलंच करतोय ना.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय हरी. आता मी तुम्हाला जय हरी का म्हणतोय, कारण आपण सध्या देवाच्या आळंदी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी एका महिलेनं एका हातगाडीवरती छोटासा व्यवसाय सुरू केला आहे आणि याच व्यवसायावरती आपली घरची जी सगळी काही जबाबदारी आहे ती पार पाडतात आणि उपजीविका देखील भागवतायत. ताई, स्वागत आहे आपलं. सर्वप्रथम नाव सांगा.
संजीवनी सागर पाचरणे.
हा व्यवसाय नेमकी कधी आणि कसा सुरू झाला, काय सांग?
माझ्या लग्नाला चौदा वर्षे झाले. माझं लग्न झाल्याच्या नंतर तीन वर्षांनी मी हा व्यवसाय सुरू केला. माझा व्यवसाय मी माझं मीच बघते. मला मला एक मुलगी आहे, श्रेया पाचरणे, ती आता बा सातवीला आहे.
काय एकूणच घरची काय परिस्थिती होती आणि कसं एकदमच व्यवसायाला सुरुवात झाली?
माझं लग्न झालं तसं आम्ही इथं, माझे सासू सासरे तिकडे राहतात निगडीला, आम्ही इथं आळंदीत राह राहतो. मावळण सासूचे रूम आहे दोन, त्यांच्या रूममध्ये राहतो.
बर, आणि कशी नेमकी सुरुवात झाली, का वाटलं तुम्हाला की आता आपल्याला व्यवसाय करणं फार गरजेचं आहे?
व्यवसाय करणं गरजेचं, म्हणजे व्यवसायामध्ये प्रॉफिट आहे. मला पण पहिल्यापासून आमची माझ्या माहेरी तिकडं व्यवसाय करायचीच सवय होती, त्याच्यामुळे मी कधी नोकरी केलीच नाही. आणि लग्न झाल्याच्या नंतर मग मी कधी असं मला कधी वाटलंच नाही, मला या धंदे पाण्याची सवय होती.
अनेक वेळा असं होतं की महिलांना ज्यावेळी व्यवसाय करायचा असतो आणि विशेष म्हणजे रस्त्याच्या कडेला उभं राहून व्यवसाय करायचा, तर त्यांना फार भीती वाटते. तुम्हाला असं काही वाटलं नाही का आपण एक महिला आहोत, कसा व्यवसाय?
हा महिला आहे, पण काय आता पोटासाठी काय लाजायचंय, लोक काय आपल्याला पोचवायला आहे का, आपण आपलंच करतोय ना.
काय अनुभव येतो व्यवसाय करत असताना, कसे कसे माणसं भेटतात, काय
खूप तऱ्हेतऱ्हेची लोक भेटतात, सगळ्यांना तोंड द्यावं लागतं.
व्यवसाय तर सुरू करणार होता, कोणता करायचा, काय काय डोक्यामध्ये तेव्हा?
व्यवसाय म्हणजे हेच आपला बिझनेस. फ्रूट पहिलं भाजी विकत होते, त्याच्यानंतर फळं, नंतर हार फुलं.
आणि तुमचे पती काय करतात?
माझे पती आता आर टी यूला आहे, हां मोशीला.
आर टी ओ मध्ये. बर, खूप छान प्रकारे आपण या ठिकाणी व्यवसाय करतायत. या ठिकाणी हे जे सर्व आपल्याला फळं वगैरे दिसतात, कुठून खरेदी करतात आणि
मी मार्केट यार्डला जाते, मार्केट मार्केट यार्डवरनं घेऊन येते.
आणि किती साधारण आपण खरेदी विक्री कशी करतात ते?
खरेदी विक्री आपल्याला दहा एक हजाराचा माल होतो.
आता तुम्ही बघत असाल का अनेक महिला आहेत, चार भिंतीच्या आत राहतात किंवा चुल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित राहतात, त्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांना काय सांगू इच्छिते, आता जे जे ज्याची ज्याची परिस्थिती असेल त्यानुसार माणूस करतं.
व्यवसाय करायला? बरं.
आता माझी परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळे मला लवकर बाहेर पडणं गरजेचं होतं.
आज घडीला मग कशी परिस्थिती आहे या व्यवसायावरती? साधारण दिवसभरात किती कमाई वगैरे होते आपली काय?
भेटत आपल्याला नाही नाही म्हणता पा पाचशे रुपये तरी सगळं जाऊन पाचशे रुपये रोज तर कुठेही सुटत नाही.
खऱ्या अर्थानं ज्यावेळेस एखादी महिला बाहेर पडते तिला घरातून कोणाच तरी पाठबळ हवं असतं. तुमच्या मागे नेमकी कोण होतं, कोणी पाठबळ पुरवलं की हा तू कर, मी तुझ्या पाठीशी?
माझे सासरा, त्यांचा पाठिंबा होता मला. ते नेहमी म्हणायचे कर तू कर, ते मला आत्तापर्यंत साथ देत आले.
आणि काय काय असतं आपल्याकडे विक्रीस?
हेच फ्रूट, हार फुलं सिजनेबल करते.
तुम्हाला काय वाटतं, नोकरी फायदेशीर ठरते की व्यवसाय
व्यवसाय,
महिलांना?
महिलांना व्यवसायच. नोकरीमध्ये काय आहे असं दिवसभर राबायचं, दहा बारा हजार रुपये पगार भेटणार, स्वतःच ते आपलं ऐकन का?
हम्म. घरदार समोरून सगळ्या गोष्टी आणि व्यवसाय देखील आपण बघतायत, कसा वेळ देतात, कसा वेळ मॅनेज करतात?
कसा वेळ म्हणजे दिवस अख्खा पुरतच नाही. कसं सकाळपासनं सकाळी पहाटे चार वाजता मार्केटला जायचे, तिथून यायचं, माल लावायचा. मुलगी आहे माझी एक, तिला शाळेत सोडायची, तिची जबाबदा जबाबदारी घ्यायची. खूप अवघड आहे. अख्खा दिवस कसा जातोय माझं मला कळत नाही.
म्हणजे चारला तुम्ही मार्केट यार्डला जाता, मग स्वयंपाक वगैरे कधी बनवता?
स्वयंपाकाचं कधी आम्ही बाहेरच खातो, वेळच नाही.
स्वयंपाक बनवायला वेळच मिळत.
कोण बनवणार? मुलगी बा सातवीला आहे, ती लहान आहे अजून, म्हणजे तिला काय एवढं जमत नाही.
खूप छान. एकूणच तुम्हाला हा व्हिडिओ नेमकी कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करावा. धन्यवाद.